हाय, माझं नाव प्रतीश. मी पुण्यातनं कात्रजला बिलॉंग करतो. आशिष काळ्यांचं सरांचा मला रेफरन्स आमच्या इथलच्या कश्यप हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी, माधुरी मॅडमनी दिला होता. माझ्या लग्नाला जवळपास 5 वर्ष होऊन गेली. 2019ला माझं लग्न झालं होतं आणि त्यानंतर बेसिकली 1 इयरनंतर मी ट्राय करायचा प्रयत्न केला, बट ड्युटी श्रुतीच्या काही अडचणीमुळे ते राहिलं नाही खूप वेळा. सो म्हणून मी IVFच्या निर्णयासाठी आलो होतो आणि ह्याच्यासाठी मला जे गायडन्स दिला होता त्यासाठी माधुरी मॅडमनी दिला होता व त्यांनीही रेफरन्स त्यांनीच दिला होता. त्यानंतर मी सरांशी I think last year त्यांच्याशी भेट होऊन आम्ही ह्या ट्रीटमेंटसाठी पुढे गेलो. फर्स्ट ट्रीटमेंटला सक्सेस नाही झालं, बट सेकंडसाठी मला सक्सेस मिळाला आहे. ऑलमोस्ट आता ट्विन्स आहेत आहे आत्ता, म्हणजे जस्ट आम्ही सोनोग्राफीमध्ये जे हार्टबीट्स ऐकले. सर नेहमी स्ट्रिक्ट असतात, कारण की त्याचंही मागचं कारण आहे डाएटपासून ते मेडिसिन्सपर्यंत सगळ्या गोष्टी त्या टाईम टू टाईम घ्यायला लावतात. व ह्यावेळेस मला त्यांच्या ज्या पद्धतीने ते सांगायचे ह्यावेळेस पूर्णपणे 100% मी त्यांच्याप्रमाणे केलं आणि मला ह्यावेळेस म्हणजे सक्सेस मिळाला. लास्ट टाईम मी थोडासा काय 50-60%च मी त्यांनी जे काही गोष्टी सांगितल्या त्यासाठी 50%च फक्त फॉलो केला असेल. बट ह्यावेळेस मी डोक्यात ठेवलं होतं की तिला मेडिसिन्स म्हणा किंवा तिचे इंजेक्शन्स, प्रत्येक गोष्ट यावेळेस सरांच्या जे त्यांनी सांगितलं त्या हिशोबाने घेतले मी आणि त्यानंतर मला गुड न्यूज मिळाली.
हाय, माझं नाव श्रुती आहे. माझे मिस्टर सांगितले ना, माझ्या पहिला IVF पण फेल झाले होतो. पहिल्या IVFमध्ये आम्ही माधुरी मॅडमच्या रेफरन्समध्ये आले तिथं, तेव्हा आमच्या जास्ती सरांना भेटलं नाही. पण सेकंड टाईम आम्ही विचारले, म्हणजे कसं मुले आम्हाला असं झाले, फेल झाले म्हणून. सो सर सांगितले माझं शुगर लेवल जास्ती होतो, तर आम्हाला नंतर 2 महिने कंप्लीट डाईट दिले आणि शुगरच्या टेस्ट करा. आम्ही 2 महिना पहिलं ट्रीटमेंट घेतले, म्हणजे शुगरसाठी, शुगर कंट्रोल करायलासाठी. आत्ता सक्सेस झाले. आता म्हणजे ट्विन्स आहे आत्ता 1.5 महिने आता मला, पण आता I am happy.
Fingers crossed <laughs> till 9 month.
आम्ही Expected नाही केले ट्विन्स म्हणून. ॲक्च्युली माझं युटरस खूप वीक होतो. मला युटरस TB पण आलं होतं पहिला तो, त्यामुळे माझे युटरस खूप वीक आहे थोडंसं. सोनोग्राफीमध्ये 2 हार्टबीट्स ऐकले आम्ही. So I am very happy now.